नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी पडणार आहे आणि तुम्हाला तारीख तर फिक्स झाली आहे, त्या तारखेबद्दल मी पण सांगणार आहे. कारण की माझ्या चौथा हप्ता तुम्हाला या तारखेला पडणार आहे आणि चौथा आणि पाचवा हप्ता दोन्ही पण तुमच्या नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते तुमच्या खात्यात येणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे नरेंद्रजी मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत कधी, पंधरा ऑगस्ट रोजी. आणि पंधरा ऑगस्ट रोजी येताना आहे आणि तुम्हाला तारीख कोणती दिली आहे ते बी आता तुम्हाला पाहायला मिळणार आणि एकत्र हप्ते तुमचे जमा होणार आहेत आणि तुम्हाला मिळणार चार हजार रुपये. सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजणार, कारण की माहिती आहे का, मी प्रतिभा स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. तुम्हाला जे पण सांगतो ते पहिले सर्च करतो तरच तुम्हाला माहिती देतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले व्हिडिओ तुम्ही खूप व्हिडिओ पाहिले तसं जसे की पाहू शकता इथं काय ब्रेकिंग नमो शेतकरी योजनाचा चौथा हप्ता तुम्हाला कधी मिळणार होता ते पाहू शकता. तो चौथा हप्ता नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते तुम्हाला मिळणार, पण तुम्हाला काय तिथून मिळालं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का एक ऑगस्ट तिथं पाहू शकता क्लिअर काय दिलेलं आहे, जसंही पाहू शकता एक ऑगस्ट रोजी तुम्हाला माहिती आहे का एक ऑगस्ट रोजी तुम्हाला सांगितलं होतं दुपारी ते पैसे पडणार नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते. पण तुम्हाला मोदी यांच्या हस्ते पडणार जर तुमच्या खात्यात पैसे सांगितले होते, पण तिथं काय झालं माहिती आहे का, तिथं ती न्यूज आली ती फेक न्यूज होती, त्यामुळे आता होणार चार हजार रुपये जमा आणि क-, कोण्या तारखेला होणार ते सर्व काही तुम्हाला माहिती पडणार. तर मित्रांनो पाहू शकता चौथ्या हप्ते तुम्ही वाट पाहिली होती आणि चौथा आणि पाचवा हप्ता काय होणार आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. कोण्या दिवशी होणार, तो होणार आहे पंधरा ऑगस्ट रोजी. तुम्हाला इथं कुठ-, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला माझ्या शेतकरी सर्वात जास्त वाट पाहत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे, स-, सर्वात जास्त लाभ पाहत आहे, वाट कोण पाहत, शेतकरी पाहतात. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला सर्वात पहिले तुमची जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करावं लागेल किंवा तुमची के वाय सी कंप्लीट झालेली आहे का ती बँकमध्ये जाऊन डिटेल तुम्ही चेक करू शकता आणि तुम्हाला माहिती तुमच्या खात्यामध्ये सर्व काही पैसे येऊन जाते. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त या पैशाची वाट पाहत आहे शेतकरी, शेतकऱ्यांना सर्वात जास्त वाट पाहत आहे नमो शेतकरी योजनेचा त्यांचा त्यांना लाभ मिळाला पाहिजे. जसं की पाहू शकता तुम्ही जर सतरावी किस्त जर घेतली अशी सतरावी इन्स्टॉलमेंट तुम्ही घेतली पी एम किसानची, पी एम किसानची सतरावी किस्त जर तुम्ही घेतली नमो शेतकरी योजना सर्वात पहिला लाभ तुम्हाला मिळणार आहे. कारण की माहिती आहे का तुम्ही योजनेचा फायदा केला, कारण की शेतकरी जो बी असतो तो सर्वात पहिले काय असतो त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व कंप्लीट असतं, त्यानिमित्त काय त्यांनाच पैसा तो लाभ मिळाला पाहिजे. आणि सर्वात पहिले काय त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो किंवा बँक डिटेल असो ते सर्व क्लिअर असलं त्यांच्या खात्यामध्ये पैसे जायला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि शेतकऱ्यांना सर्वात पहिले नमो शेतकरी योजनेचा हा लाभ मिळा मिळाला पाहिजे. कारण की माहिती आहे का त्यांनी खूप वाट पाहिलेली आहे आणि त्यांना तारीख पण सांगितली होती एक ऑगस्ट रोजी सांगितली होती, म्हणजे एक ऑगस्ट पण कॅन्सल झाली. आणि नरेंद्रजी मोदी काय आहे तिथं माहिती आहे का येथे येणार आहेत महाराष्ट्र दौऱ्यावर. महाराष्ट्र दौऱ्यावर केव्हा येणार, पंधरा ऑगस्ट रोजी. मग पाहू शकता इथं नरेंद्रजी खुद मोदी येतील आणि त्यांना काय आहे ते त्यांच्या हस्ते ते शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकणार आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.